आज आपण बघणार आहोत ना चैत्रांगण. आज माझी बहीण चैत्रांगण इथं आपल्याला काढून दाखवते आहे. आता या चैत्रांगणात काय काय काढायचं असतं, कसं काढायचं असतं ती इथं आपल्याला दाखवते आहे. आता चैत्रांगणाबद्दल आपण आता थोडीशी माहिती घ्यायची आहे. चैत्र महिना म्हणजे रखरखत्या उन्हात एक नव्या बहराची चाहूल. या महिन्यात पानगळती होऊन नवी चैत्र पालवी मनाला आनंद देऊन जाते. महिनाभर लाडक्या माहेरवाशिणीच्या रूपानं चैत्र गौरीचं घरोघरी आगमन होतं. पूजेतील अन्नपूर्णा आसनावर बसवून तिची पूजा केली जाते किंवा आपण तिला पाळण्यात बसवतो बघा. तिला नैवेद्य दाखवून जवळच्या सुवासिनींना आपण हळदी कुंकवासाठी आमंत्रित करतो. अन्नपूर्णा म्हणजेच साक्षात पार्वती असल्यानं तिच्या स्वागतास घरातील अंगण सारवून त्यावर रांगोळी काढतात. या वैशिष्ट्यपूर्ण रांगोळीलाच चैत्रांगण असं म्हणलं जातं. आता पूर्वी काय करायचे की अंगण सारवून सॉरी अंगण सारवून चैत्रांगण काढायचे. आता आपल्याकडं अशा मार्बलच्या हे आहेत आपल्या अंगणात फरशा, तर आता ह्याच्यावर आता बहीण काय करते, प्रत्येक वेळेला थोडंसं पाण्यानं हे करते आणि मग रांगोळी काढते. कारण काय होतं, एकतर वारं उडती नाही आणि त्या ओलाव्यामुळं काय होतं ना, अशी छान रेष येते, बारीक रेष. सध्याच्या काळात चैत्रांगणाचा साचा पण मिळतो. या चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये एकावन्न प्रकारचे असं शुभचिन्ह असतात. सूर्य, चंद्र, शिव पार्वती, आता पाळण्यात इथं बसलेत ना, हे शिव पार्वतीच आहेत. गणपती, सरस्वती, यशाचं प्रतीक म्हणजे ध्वज आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गुढी. आत्ता वर काढली बघा. माहेरवाशीण घरी येण्या येण्याचा आनंद दर्शवणारी अशी ही गुढी. शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, स्वस्तिक आणि सौभाग्याचं लेणं म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा, फणी, आरसा, सनई, चौघडा, मोरपीस, बासरी हे सुद्धा सगळं काढलं जातं. आता काय होतं ना, पूर्वी जसं जसं लक्षात येईल तसं तसं बायका काढायच्या. आता आपल्याला एवढं सगळं काढायला जमत नाही, त्यामुळे जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण चैत्रांगण काढावं.
आता ब्रह्मकमळ, ज्ञानकमळ हे ब्रह्मदेवाचं स्वरूप आहे. विष्णूचा अवतार म्हणून आपण कासव काढतो, तुळशी वृंदावन, गाय वासरू काढतो, हत्ती काढतो, ते ऐश्वर्याचं प्रतीक आहे. आता इथं काय काढलंय, हा आरसा आहे, ही फणी आहे, हे सौभाग्याचं लक्षण तुम्हाला मी आत्ता सांगितलं ना, हे सगळं आहे. आरसा, फणी. पुढं आपण आता काय काढणार आहोत, आता बघा ही कुंकवाचा करंडा काढला. हे सगळं सौभाग्याचं लक्षण आहे, हे सगळं आपण इथं काढतो. शंकरातील गळ्याचा नाग, श्रीराम म्हणजेच विष्णू यांचं वाहन म्हणून गरुड काढलं जातं. इथं आता नारळ आणि खण काढलाय बघा. पूर्ण फळ म्हणजे आंबा, केळी. आता हे सवाष्णीची ओटी म्हणून खण नारळ काढलाय बघा इथं. शिवलिंग, पणती, कलश, रुद्र, उंबर, पिंपळ वृक्ष आणि पाळणा. आता पाळणा पुढं काढणार आहे. हे सगळं या चैत्रांगणात काढलं जातं. आता हा पुढचा आहे ना, तो आहे पाळणा. चैत्रांगण काढायला ना अर्धा ते पाऊण तास आपल्याला लागतो. मग आता काय झालंय, आपल्या सोयीसाठी चैत्रांगणाचे साचे पण मिळत आहेत, तर आपण ते सुद्धा गडबडीच्या वेळेला वापरू शकतो. पण जेव्हा आपल्याकडं छान हळदी कुंकू असेल, खूप जणी येणार असतील, तर आपण स्वतःच्या हातानं असं सुंदर चैत्रांगण आपल्या दारात काढतो. आता हे कासव काढायला लागली आहे. अशी ही एक्कावन्न प्रकारची शुभचिन्ह आहेत, ती आपल्या या चैत्रांगणात असतात. तुम्ही याच्यावर नंतर हळदी कुंकूसुद्धा वाहू शकता, किंवा मी काय करते, मागच्या व्हिडिओत सांगितलं बघा, जास्त मला जर व्यवस्थित नाही जमलं, मी मस्त रंग भरते की रंगानं खूप ॲट्रॅक्टिव्ह असं आपलं चैत्रांगण दिसतं. हे तुळशी वृंदावन काढत असेल. अशा प्रकारे सगळी जी आपली जी एक्कावन्न प्रकारची जी शुभचिन्ह आहेत ती याच्यात आपण काढतो. आणि अशा या हिंदू संस्कृतीचे प्रतीक म्हणजेच रंगीत रांगोळी भरून काढलेले चित्रच म्हणजेच चैत्रांगण होय. अशी ही छान सुंदर कल्पना या चैत्रांगण रांगोळी मागं आहे. या रांगोळीला काढण्याचे खरंच खूप कौशल्य आहे आणि खरंच त्या कौशल्यानंच ही चैत्रांगण आपल्याला काढायला लागतं. चैत्रांगण काढल्यावर ही अतिशय खूप सुंदर रांगोळी दिसते.
चला तर मग या चैत्रात ही रांगोळी काढूया आणि आपल्या संस्कृतीला जपूया. अशी ही सुंदर काढलेली चैत्रांगणाची रांगोळी माझ्या बहिणीनं काढलेली आहे. तिला मी इथं आता पहिल्यांदा thank you म्हणते. तिनं तिचा वेळ देऊन माझ्यासाठी ही रांगोळी तिनं काढायला म्हणजे काढलेली आहे. तिचाही वेळ तिच्यात गेलेला आहे, त्यामुळे तिला खूप खूप thank you. आणि तुम्ही पण अशीच रांगोळी बघून छान चैत्रांगण आपल्या अंगणात काढा आणि मस्त आपला सण साजरा करा. सगळ्यात आता पहिल्यांदा काय करते, तुम्हाला गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि हे मस्त विष्णूचं आपलं वाहन आहे, ते त्याच्यासाठी आपण गरुड काढतो. आणि अशी ही सगळी रांगोळी काढून हळदी कुंकू वाहा की आपलं चैत्रांगण पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर अपलोड केले तर तुम्हाला लगेच पोचतील. मी फक्त माझ्या चॅनलमधनं तुम्हाला माझ्याजवळ जे काही आहे, जे चांगलं आहे ते तुम्हाला द्यायचा फक्त प्रयत्न करते आहे. माझा बाकी कुठलाही याच्यासाठी हेतू नाही की कुठलेही माझे बिझनेसचे व्हिडिओ असतील, कुठलेही व्हिडिओ असतील, मला फक्त तुम्हाला माझ्याजवळ हे द्यायचं आहे, बाकी काहीही नाही. चला, अशा प्रकारे सगळी आपली रांगोळी आता पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला, नवीन विषय घेऊन मी येते. Thank you.